मंडळी नमस्कार, मी Gajanan Jadhao, संस्थापक अध्यक्ष, White Gold Trust, Chhatrapati संभाजीनगर. यापुढे दर सोमवारी आपण हवामानाचे अंदाज देणार. तसेही मागील पंधरा वर्षापासून आपण हवामानाचे अंदाज देत आलो आहे. आता मान्सूनचा चाहूल लाग लागणं सुरू झाली आहे, त्यामुळं इथून पुढे ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत दर सोमवारी आपण हवामानाच्या अंदाजाचे व्हिडिओ बनवणार. तसेच दर सोमवारी कृषी सल्ल्याचं लाईव्हसुद्धा आपण घेत असतो. तर आज दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस आणि आज जर आपण हवामानाचा या आठवड्याचा अंदाज जर पाहिला तर या आठवड्यात सुद्धा अस्थिर हवामान कायम असल्यानं तापमानात सरासरीपेक्षा तापमान सरासरीपेक्षा कमी राहील. जसं मागच्या आठवड्यात अस्थिर हवामान होतं, बऱ्याच ठिकाणी वादळी पाऊस पडला, तसंच या आठवड्यात सुद्धा हवामानामध्ये अस्थिरता आहे आणि पूर्ण राज्यामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वादळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. ढगाळ हवामान आहे, त्यामुळं तापमानात सरासरीपेक्षा घट होईल. तापमान हे थोडंसं कमी राहील ढगाळ हवामान राहिल्यामुळं. मात्र दुपारनंतरचा वादळी पाऊस राज्यामध्ये, आपण जर मॅप पाहिला, आता हा बुधवारपर्यंत पंधरा मे पर्यंतचा मॅप आहे. इथे पहा, जवळपास पूर्ण राज्यामध्ये ढगाळ हवामान आणि त्याच्यासोबतच वादळी पावसाची शक्यता पूर्ण राज्यामध्ये आहे. त्यामध्ये काही ठिकाणी जसं लातूर आहे, नांदेड आहे किंवा धाराशिव आहे, सोलापूर आहे, आणि बीडचा काही भाग आहे, औरंगाबाद आपलं संभाजीनगर आणि जळगावचा काही भाग आहे, इथे थोडंसं या बुधवारपर्यंत शक्यता जास्त आहे. अदरवाईज सगळ्याच जिल्ह्यांमध्ये जवळपास आपण जर पाहिलं तर वादळी पाऊस बुधवारपर्यंत पंधरा मेपर्यंत वादळी पावसाचं प्रमाण आणि व्याप्ती जास्त राहील आणि पंधरा मे नंतर बुधवारनंतर काही प्रमाणात वादळी पाऊस कमी होऊ शकतो, मात्र त्याला पूर्णविराम नाही. वादळी पावसाचं सत्र हे पूर्ण आठवडाभर चालूच राहणार आहे. सध्याच्या अंदाजानुसार मान्सून एकवीस मे दरम्यान अंदमान निकोबारला पोहोचेल. आज जो अंदाज आहे याच्यावरून असं वाटतं की मान्सून हा साधारणतः एकवीस मेच्या दरम्यान अंदमान निकोबार बेटावर पोहोचेल. मग तिथून पुढची वाटचाल जी आहे मा मान्सूनची, ती केरळामध्ये कधी पोहोचेल, महाराष्ट्रामध्ये कधी मान्सून पोहोचेल याची तारीख सध्या तरी फिक्स झाली नाही. मात्र अंदमान निकोबारची तारीख जवळपास स्पष्ट झाली आहे. एकवीस मे दरम्यान मान्सून हा अंदमान निकोबारमध्ये पोहोचायला हवा आणि तिथून पुढे केरळ आणि महाराष्ट्रात कधी पोहोचेल ती तारीख फिक्स झाली की आपण त्याच्याबद्दल माहिती देणार आहोत. जून ते सप्टेंबरचा पावसाबद्दल जून जून महिन्यात साधारणतः पाऊस कसा राहील, कधी सुरुवात होईल, मान्सून कधी येईल, येण्याचा अंदाज आहे. आणि तसंच जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर पावसाळ्यातल्या या चार महिन्यामध्ये पाऊस कसा राहील याच्याबद्दल आपण वीस मेला म्हणजे येत्या सोमवारी किंवा त्याच्या पुढच्या सोमवारी सत्तावीस मेला, वीस मे किंवा सत्तावीस मेच्या अंदाजामध्ये आपण पावसा पूर्ण पावसा पावसाचा जून ते सप्टेंबरचा आणि जून महिन्याचा वेगळा अंदाज आपण तिथं देणार आहोत. पण सध्या हे स्पष्ट झालं आहे की यावर्षीचा पावसाळा हा सामान्य ॲव्हरेज किंवा सामान्यापेक्षा जास्त पाऊस राहण्याचा अंदाज हा आपण यापूर्वीच सांगितलेला आहे. यावर्षी पावसाळा हा चांगला राहील. सर्वसाधारण ॲव्हरेज रेनफॉल किंवा अबव ॲव्हरेज म्हणजे सर्वसामान्यापेक्षा किंवा ॲव्हरेजपेक्षा जास्त पाऊस राहील. कमी पावसाचं हे वर्ष नाही, हे मात्र क्लिअर झालं आहे. हे झालं हवामानाबद्दल. आपण यूट्यूब आपल्या व्हाईट गोल्ड ट्रस्टच्या यूट्यूब चॅनलवर live सत्र चालू केले, तयारी खरीपाची, जबाबदारी बूस्टरची. यामध्ये आपल्याला पेरणीपर्यंत कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत की ज्याच्यामध्ये चूक झालेली आपली डायरेक्ट उत्पादनात त्याचा परिणाम होऊ शकतो, अशा महत्त्वाच्या गोष्टी ज्या निर्णय घेण्यासाठी आपल्याला महत्त्वाच्या आहेत ते live बरेच आपण याच्या आधीसुद्धा एक चार पाच live घेतले आहेत आणि इथून पुढंसुद्धा महत्त्वाचे live जे आहेत, आज म्हणजे तेरा तारखेला शेतकऱ्यांच्या मनातील तणनाशकांबद्दल संभ्रम, कोणत्या पिकात कोणती तणनाशके कधी वापरायची, कशी वापरायची, किती वापरायची, हे सगळी माहिती, कारण तणनाशकाबद्दल शेतकऱ्यांच्या मनात खूप संभ्रम आहे, खूप प्रश्न आहेत, खूप अडचणी आहेत, तणनाशकाचे रिझल्ट येत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टींना उत्तर हे आजच्या लाईव्हमध्ये तुम्हाला परफेक्ट माहिती तणनाशकाबद्दल देण्यात येईल. त्यानंतर पुढच्या लाईव्हमध्ये वीस तारखेच्या लाईव्हमध्ये आपण सांगणार आहे सोयाबीनची योग्य जात कोणती, कारण आज बाजारामध्ये अनेक जाती आहेत. आपण बरेच वेळेस व्हिडिओ पाहतो, या शेतकऱ्याला हे वीस क्विंटल सोयाबीन पिकलं, आपण लगेच त्या जातीकडे पळतो. तर असं न करता त्या जातीचे वैशिष्ट्य कसे आहेत, आपल्याला ती लावणं योग्य आहे का नाही, कोणत्या जातीचे काय वैशिष्ट्य आहेत, आपल्यासाठी योग्य जात कोणती, कोणत्या कोणत्या जाती आपण लावू शकतो, त्यांचे सविस्तर वैशिष्ट्याबद्दल माहिती आपण वीस मेच्या कार्यक्रमामध्ये लाईव्हमध्ये देणार आहोत. त्यानंतर त्याच्या पुढचा म्हणजे सत्तावीस मेचा लाईव्हमध्ये पिकानुसार बीज प्रक्रियेचे महत्त्व, बीज प्रक्रिया का करावी, कोणती करावी व कशी करावी. बीज प्रक्रिया म्हणजे बियाण्याचं लसीकरण. जसं आपण लहान बाळाला लस देतो, त्याला पोलिओ, घटसर्प, हिपॅटायटिस भविष्यात होऊ नये, तसं कोणत्या कोणत्या पिकामध्ये बीज प्रक्रिया केल्यात कोणत्या अडचणी पुढच्या आपण टाळू शकतो, बीज प्रक्रिया कशाची करायची, स्वस्तात मस्त बीज प्रक्रिया कोणती आहे, कोणत्या पिकाला कोणते औषधं लावायचे, याबद्दल आपण सत्तावीस मेच्या लाईव्हमध्ये आणि त्याच्यानंतर काही व्हिडिओसुद्धा सोयाबीनचं संपूर्ण व्यवस्थापन, कापसाचं संपूर्ण व्यवस्थापन, तुरीचं संपूर्ण व्यवस्थापन, खताचा पिकानुसार खताचा वापर हे व्हिडिओसुद्धा आपण आपल्या व्हाईट गोल्ड ट्रस्टच्या यूट्यूब चॅनलवर लोड करणार आहोत. मी विनंती करतो, ज्या शेतकऱ्यांना खरीपाचे पिकं हे चांगले पिकं घ्यायचे आहेत, उत्पादन चांगलं वाढवायचं आहे, अशा शेतकऱ्यांनी हे लाईव्ह आणि व्हिडिओ अवश्य पहा. धन्यवाद.